सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, भरपूर ताई दादा दुरून दुरून स्वामी मूर्ती आर्टला व्हिजिट करायला, पूजा साहित्य घ्यायला आपल्या शॉपवर येत आहेत. तर बघा, आपल्याकडे जी सेवा मिळते, सेवा म्हणजे काय? अध्यात्म, नामस्मरण, सकाळी नित्य सेवा, पूजा, नामजप, ह्यालाच आपण आध्यात्मिक सेवा असं म्हणतो. तर बघा, जी धनलक्ष्मी कुंचन सेवा मी प्रत्येकाला देते, तसंच व्यवसाय तुमचा चांगला चालण्यासाठी, व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी भरपूरशा आजपर्यंत तुम्हाला मी सेवा दिलेल्या आहेत. तर त्यातली एक सेवा तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. आणि रुही कलेक्शन, त्या ताईंचं बघा खूप मोठं शॉप आहे आणि शॉपचं त्यांच्या प्रगती खूप मोठी झालेली आहे. त्यामुळं ताईंना अनुभव आला, व्यवसाय त्यांचा अगदी डबल टिबल झाला आहे. तुम्ही रुही कलेक्शन पेजला नक्की व्हिजिट करा. इन्स्टा, यूट्यूबला ताईंचं पेज आहे, फेसबुकला. आणि आता ताई त्यांच्या मावशीसाठी आणि ताईंनी त्यांच्या काकूसाठी सेवा घेतली. तर चला, तुम्हाला त्यांची सेवा पण मी दाखवतीये आणि त्याचबरोबर व्यवसायासाठी पॅरास्टोन कुठे ठेवावे, पॅरास्टोन ॲक्टिवेट कसे करावे, हे सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर बघा, ह्याला पॅराट स्टोन असं म्हणतात. जसं की तुमचा व्यवसाय चालत नाहीये, बरेच जणांची कमते तक्रार असते की ताई व्यवसाय चालत नाही किंवा नोकरीमध्ये यश नाहीये आणि कोणतीच कामं होत नाही, असे भरपूरसा वर्ग आहे. तर बघा, असं पॅरास्टोनचं तुमच्या शॉपमध्ये किंवा अगदी घरामध्ये उत्तर दिशेला, उत्तर कोपऱ्यात किंवा जागा नसेल तर पूर्व पश्चिम सुद्धा चालतं किंवा घराच्या मध्यभागी सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर बघू शकता, इथे सगळे पॅरेटचे स्टोन आहेत. त्यासोबत बघा रोज क्वार्ट्स आहे. आता रोज क्वार्ट्स जो आहे तो आपले आणि कस्टमरचे नातेसंबंध व्यवसायामध्ये आणि बघा जॉबमध्ये सुद्धा कधी कधी आपलं आणि आपल्या बॉसचं वगैरे जमत नाही, अशा वेळेस सुद्धा तुम्ही प्रेम वाढवण्यासाठी हा तुमच्या व्यवसायामध्ये ठेवू शकता. त्याचबरोबर बघू शकता, ह्याला ग्रीन झेड असं म्हणतात. ह्याचं ब्रासलेट पण आहे आणि स्टोन पण आहे. तुम्हाला जर स्टोन घालणं शक्य आहे तर स्टोन घ्या, नसेल तर तुम्ही ब्रासलेट घेऊ शकता. आणि बघा, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः ह्या मंत्राचं पठण करत करत ह्याला तुम्हाला ॲक्टिवेट करायचं आहे. त्याच्यावरती बघा, आता आपण जो पॅरास्टोन सगळ्यात मोठा आहे बघा, सगळ्यात मोठ्या साईजचा पॅरास्टोन सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः ह्या मंत्राचं पठण करत करत तुम्ही हा ॲक्टिवेट करू शकता आणि पुन्हा ह्याच्यावरती ठेवायचं आहे. त्याच बघा, लक्ष्मी माता किंवा गणपती बाप्पा, आता मी चांदीची लक्ष्मी ठेवली आहे, तुम्ही कोणती ठेवू शकता, अगदी, अगदी पितळेची असेल तरी चालते. अ, तुम्ही गंध लावा किंवा हळदी कुंकू, एखादं गुलाबाचं फूल, गजरा ठेवला तर उत्तमच. महालक्ष्मीला शॉपमध्ये तुमच्या व्यवसायात प्रगती होण्यासाठी सकाळ सकाळी शॉपमध्ये गेले गेले ह्या सेवा फॉलो करायच्या आहेत. तर बघा, इथं मध्यभागी तुम्हाला ठेवायचे आहे. त्याचबरोबर बघा, पॅरेटचा स्टोन बघा, अंकवाला पण आहे, लकी अंकवाला पण पॅरेटचा आपल्याकडे स्टोन मिळतो. तुम्ही ह्याला गंध, हळदी कुंकू वगैरे लावू शकता आणि ॲक्टिवेट सुद्धा करायचं आहे. ह्याला अफर्मेशन द्यायचे आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. हा व्यवसायासाठी बघा तुम्हाला असं बनवायचं आहे बरं का. आता ह्याच्यामध्ये बघा भरपूर सारे कॉईन आहेत.
तर का हा ठेवलाय? तर हे कॉईन जे आहेत ते माता लक्ष्मीला आकर्षित करतात आणि पैसा पैशाकडे जातो. आणि क्लिअर क्वार्ट्स, आता हा क्लिअर क्वार्ट्स जो तुम्ही बघताय हा राईट डिसिजनसाठी आहे बरं का. तुमच्या आयुष्यामध्ये जर तुम्ही डिसिजन घेऊ शकत नसाल, जसं की बघा घर म्हटलं की आपल्या आयुष्यामध्ये निर्णय घ्यावे लागतात, आपण संसार करतो, तर राईट डिसिजन आणि बिझनेस क्लिअरिटीसाठी आपल्याला हा क्लिअर क्वार्ट्स ठेवला जातो व्यवसायामध्ये आणि अगदी घरामध्ये तुम्ही ठेवू शकता. त्यासोबत बघा अष्टलक्ष्मी फ्रेम, आता ह्याचं सुद्धा एक विशिष्ट महत्त्व आहे. तुमच्या व्यवसायामध्ये बघा आठ लक्ष्मीची आठ दिशांनी तुम्हाला आशीर्वाद मिळावा असं ज्यांना वाटतं त्यांनी अष्टलक्ष्मी चांदीमध्ये फ्रेम तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकता. आता बघा रुही कलेक्शन, आता त्या ताईंचं बघा तुम्ही इन्स्टाला, यूट्यूबला आणि फेसबुकला पेज बघा. तर ताईंचा व्यवसाय खूप चांगला चालतोय, त्यांचा कपड्याचा व्यवसाय आहे आणि ताईंचा व्यवसाय खूप चांगला चालतोय, त्यांना सेवेचा अनुभव आला म्हणून ताईंनी त्यांच्या मावशीसाठी आणि काकूसाठी पुन्हा आपल्याकडे कुंचन सेवा ऑर्डर केलेली आहे. तर ताईंनी बघा हा कामाक्षी दिवा कुंचन सेवेसाठी घेतलेला आहे, सुंदर असा एक डिश घेतलेली आहे कुंचन सेवा ठेवण्यासाठी, पानवेल डिश. अगदी जसं मी पैशाचं हे बनवलंय त्यासाठी सुद्धा तुम्ही पानवेल डिश घेऊ शकता, त्याच्यामध्ये सगळे असे नाणे ठेवू शकता पानवेल डिशमध्ये, तर तुम्ही बघू शकता. त्यासोबत बघा ताईंचे एकूण दोन कामाक्षी दिवे आहेत, इकडं पण एक कामाक्षी दिवा आहे ताईंचा, तुम्ही बघू शकता सुंदर असा कामाक्षी दिवा. ही पानवेल डिश आहे. आता आपण रांगोळी साचे बघूया. लक्ष्मीच्या सेवेसाठी बघा सहस्त्र कमळदल खूप महत्त्वाचा आहे. तर ताईंनी सहस्त्र कमळदलचे बघा दोन रांगोळीचे साचे घेतलेले आहेत. तुम्हाला जर हवे तर स्क्रीनशॉट घ्या. स्थिर लक्ष्मी, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर होत नसेल, प्रत्येकाचा प्रश्न आहे असा, तर लक्ष्मी स्थिर होण्यासाठी रोज सकाळी दरवाजामध्ये देवघरामध्ये स्थिर लक्ष्मीची रांगोळी तुम्हाला काढायची आहे. ह्याच्यामध्ये सगळे शुभचिन्ह आहेत. त्याचबरोबर बघू शकता हे दोन ताईंनी आपल्याकडे घेतले स्थिर लक्ष्मी. आता कुंचन सेवेचा सेट बघा ताईंचा, तर ताईंनी काय काय घेतले बघा कुंचन सेवेमध्ये. गोमती चक्र, श्री स्वामी समर्थ, रुही कलेक्शन ताईंची ऑर्डर आहे बरं का. तर ताईंनी कुंचन सेवा त्यांच्या बिझनेससाठी केली, त्यांचा बिझनेस खूप चांगला चालतोय. तर ताईंनी बघा त्यांची मावशी आणि काकूसाठी सुद्धा कुंचन सेवा स्वामी मूर्ती आर्टमध्ये ऑर्डर केलेली आहे. तर ह्याचा मोठा व्हिडिओ सुद्धा होईल swamimay life shital ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. आणि सुंदर अशी बघा तुमच्या व्यवसायामध्ये माता लक्ष्मीची सेवा करायची आहे तुम्हाला. जे पॅरेट स्टोन आहे, जो झिबो कॉईन, सगळ्या कॉईनमध्ये बघा गंध हळदी कुंकू लावायचा आहे. आणि अशा प्रकारे व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा तुम्ही छानशी पूजा माता लक्ष्मीची तुम्हाला करायची आहे. तर हा व्हिडिओ काही वेळामध्ये आपल्या चॅनलवरती येईल. त्यासोबत बघा सात इंच मूर्तीसाठी स्वामींच्या एकदम छोटासा सोफा ताईंनी घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. हा लड्डू गोपालजींसाठी सोफा घेतलेला आहे ताईंनी. आणि हे बघा शॉपला गर्दी कंटिन्यू चालू आहे स्वामी मूर्ती आर्टच्या पूजा साहित्य खरेदी करण्यासाठी.